Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळ्यात भीषण पाणी टंचाई, संजय सावंत यांची दहिगाव इथे पाहणी. सध्या शहराला पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे, त्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. पाणी विकत घेण्याची वेळ करमाळा शहरातील नागरिकांवर आली आहे. अशातच संजय सावंत व त्यांच्या सहकार्यांनी करमाळा शहराला पाणी पुरवठा होत असलेल्या दहिगाव या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि पाणी पुरवठा करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना पाणी पुरवठा नियमित करण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन केले. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी खूपच खालावलेली आहे, त्यामुळे या संकटावर मात करण्यासाठी नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचंही आवाहन संजय सावंत यांनी केलंय. करमाळा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक व दोन मधील विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून आणण्यात संजय सावंत यांचा मोलाचा वाटा आहे. याआधी जेव्हा जेव्हा करमाळ्यात पाणी संकट आलं तेव्हा संजय सावंत मदतीसाठी धावून आले. संजय सावंत यांनी स्वखर्चाने शहरवासियांसाठी टँकरने पाणी पुरवठा केलाय. करमाळा नगरपालिकेवर सध्या प्रशासक आहे. नेमलेल्या प्रशासकाचे शहरावर लक्ष खूपच कमी आहे, नाही म्हटलं तरी चालेल. शहरात सर्व ठिकाणी घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. रस्ते, गटारी यांची दुरावस्था झाली आहे. करमाळा नगर परिषदमध्ये प्रशासक नेमण्याआधी निरंतर नगरसेवक राहिलेले व सावंत गटाचे संजय सावंत यांनी आतापर्यंत अनेक विकास कामं केलेली आहेत, त्याबद्दल त्यांचे करमाळा शहरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. अडीअडचणीसाठी माझ्याशी संपर्क साधावा, त्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन, असंही श्री संजय सावंत यांनी सांगितलंय. Mandesh Nagari twenty four तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.